तर इथं झालेल्या आहेत आमच्या तयाऱ्या. बघा तयारी झालेल्या आहे, सर्वांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत. इथं हे माझी लहान बहीण आहे श्रुती, हिची पण तयारी झालेली आहे. मामा आहे अर्णूचा, पवन मामा. पवन आहे माझा भाऊ लहान. इकडे मोठा भाऊ आहे, तो तिकडे बाहेर चाललाय. हा राजू हा माझा मोठा भाऊ. आणि आमच्या इकडे तयारी झालेल्या आहेत. आम्ही चाललेलो आहे बाहेर. आम्ही कशासाठी चाललेलो आहे, कुठं चाललेलो आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. इथे माझी आई बसलेली आहे. कुठे हे इथं बसलेली आहे, ती येणार नाही आहे. इथं माझी बहीण आहे बबिता,
ते पण नाही येणार.
आणि आता आम्ही चाललेलो आहे बाहेर.
फोटो काढतो का गुच्चा? आजी घरात.
आज वातावरण बद्दलच आहे आज.
लावून करणार
हे बघ, तर काकू बसलेली आहे माझी, इथं आजी आहे. मी जाणार आहोत shopping करता, shopping ला जाणार आहोत बाहेर. आम्ही जाणार आहोत Amravati ला. इकडे घरचे बसलेले आहेत, बाबा, काकू, आजी, बबिता. आणि आज वातावरण आज बद्दलच आहे, ऊन नाही आहे. आणि इकडे यांचे झालेच नाही आहे, ह्या सेल्फी काढत आहेत बघा. सेल्फी काढणं चालत यांच्या दोघीच्या. आम्ही चाललेलो आहे shopping ला. चला तर भेटूया मग Amravati मध्येच.
ही गाडी आलेली आहे आणि आम्ही जाणार आहोत आता इथून या गाडीमध्ये बसून जाणार आहोत Amravati ला shopping ला. आणि आता अनुभगा गाडीमध्ये बसलेली आहे, मी पण बसलेली आहे, पवन पण बसलेला आहे, श्रुती बसलेली आहे.
बसलेला आहो बघा, गाडी आलेली आहे. पवन समोर बसले, बाबा बाहेर उभे आहेत.
आणि मस्त आम्ही आता गाडीत बसून घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहे इथून.
आतमध्ये पल्लवी आणि श्रुती बसली आहे, मोबाईल बघत आहे. आणि अनु पेशल बसलेली आहे माग. हाय कर, हाय. <laughs> तर आता आम्ही निघणार आहोत. आई उभी आहे तिकडे, आजी बसलेली आहे. आज थोडी बद्दलच आहे. तर आम्ही आता निघणार आहोत. चला तर मग Amravati.
तर येथे आम्ही मंदातच थांबलेलो आहे, थोडं थंड घेत आहे. अनुने खरबूज घेतलेलं आहे. कोल्हापूरमध्ये थांबलेलो आहे आम्ही. मी निंबू सरबत घेत आहे. गाडी तिकडे उभी आहे, ज्यांना जे लागत आहे ते घेत आहेत. ऊन जास्तच आहे आता, सकाळी बद्दल होती आणि आता ऊन तपत आहे. चला मग आपल्याला जिथं यायचं होतं तिथे आपण आलेलो आहे. बघा इथं डिझीलँडमध्ये आम्ही एंटर करत आहोत आणि इथेच आतमध्येच आम्ही कपडे घेणार आहे, पूर्ण लग्नाचा बस्ता घेणार आहोत.
पाणी दे खालची बॉटल. थांब आता, थांब थोडं.
त्याच्याचकरिता आम्ही Amravati मध्ये आलेलो आहोत.
नंतर एका खालची बॉटल उचला
आणि आता आपण आत जाणार आहोत. आत आणि खूपच दूर असे दुकानं आहेत, खूप दुकानं आहेत बघा.
घे. लागेलच जास्त.
जवळजवळ खूपच गर्दी झालेली आहे आणि खूप दुकानं आहेत इथं. खूपच छान असे कपडे भेटतात. होलसेलच मोठमोठे होलसेल आहेत. खूप छान असे कपडे मिळतात. लग्नाचे जास्त करून मिळतात. साड्या वगैरे लहान मुलापासून तर मोठमोठ्या माणसापर्यंत सगळ्यांचे कपडे इथे तुम्हाला भेटून जातील आणि चांगल्या किमतीत भेटतात. काही जणांना नाही परवडत, ते आपापल्या परीने जिथे घ्यायचे तिथे घेतात, असं काही नसते.
दुकानात इथं दिसत नाही.
पण इथे पण चांगले कपडे मिळतात, पसंतीवर आहे आणि भाव परवडण्यावर आहे. तर आम्ही बघा आलेलो आहोत जिथे आम्हाला कपडे घ्यायचे. सॉरी, हे दुकान नाही आहे, आम्हाला थोडं समोर जायचं आहे. तर आम्ही चाललेलो आहे समोर. अगोदर आम्ही छोट्याशा दुकानामध्ये आलो होतो. आम्हाला वाटलं नाव त्यांना श्रद्धा दुकानात जायचं होतं. तर चला मग आम्ही जाऊया ज्या दुकानात आपल्याला जायचं आहे तिथं आपण जाणार आहोत. तर बघा गाडी मध्ये आम्ही जात आहोत. तर चला आम्ही दुकानात आलेलो आहे. अनु थोडी रडत आहे, चिडचिड करत आहे. दुकानामध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि आम्ही आता वाट बघत आहोत बाकीच्या माणसांची.
नाही या लागत होता पण.
बाकीचे माणसं खाली बसलेले आहेत, ते वर येणार. बघा साड्या बघत आहोत आम्ही. खूप साऱ्या साड्या बघितलेल्या आहेत. खूप छान छान व्हेरायटी दाखवलेल्या आहेत इथे आणि खूपच छान अशा साड्या आम्ही लग्नाचं पातळ जे आहे ते घेऊन घेतलेलं आहे अगोदरच. मी त्याचा व्हिडिओ नाही काढलेला आहे. आणि इथे आम्ही आता कुंकाची साडी घेतो आणि होबाची. तर बघा ही कुंकाची साडी आम्ही सिलेक्ट केलेली आहे, मधातली ग्रीन कलरची आणि रेड कलरचा तिचा पदर आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, ही आहे ग्रीन कलरची साडी. कुंकासाठी आम्ही पसंत केली आहे. आणि अनुच्याच मस्ती तर चालू आहे, तिची मस्ती. गाडी गाडी खेळून राहिली आहे स्टूलसोबत. बाकीचे पाहुणे मंडळी सर्व बसलेले आहेत आणि ते समोरची माणसं आम्हाला साडी दाखवत आहेत. तर आम्ही मधातली साडी सिलेक्ट केलेली आहे. खूपच गर्दी आणि खूपच मोठं असं दुकान आहे ही आणि खूप चांगले कपडे मिळतात आणि दाखवतात पण चांगले. जर परवडले तर आपण घेऊ शकतो. तर आपल्याला ज्या रेंजमध्ये पाहायचे असतील त्या रेंजमध्ये त्या आपल्याला कपडे आरामात दाखवतात. बघा सर्व मंडळी व्यवस्थित बसलेले आहेत आणि ही साडी कुंकासाठी आम्ही सिलेक्ट केलेली आहे ग्रीन कलरची आणि रेड कलरचा त्याचा पदर आहे. अनु इकडे खेळत आहे, बाकीचे आरामात बघत आहेत आणि काही जण साडी सिलेक्ट करत आहेत. मी पण आहे इकडे साईडनं बसलेली. चला मग नवरींचे कपडे पूर्ण झालेले आहेत घेऊन. आता इकडे नवरदेवाचे कपडे वर प्राईस तर नाही खतरनाक येऊ राहिली हो.
घेणं चालू आहेत. तर नवरदेवासाठी कपडे पाहून राहिलेले आहेत.
23,000, 22,000, 25,000.
एवढे महाग.
इथे लग्नाचे शेरवान्या, कोट वगैरे मिळतात. तर इथे ट्रायल करून राहिले आणि बघत आहेत, सर्वजण उभे आहेत. इकडे नवरदेवानं काढलेला आहे कोट. तर नवरदेवाने कोट घालून बघितलेला आहे. बघा नवरदेव बघत आहे आरशात. आजूबाजूचे लोक त्यांच्या बाजूने उभे आहेत.
तर व्यवस्थित काही ते दिसत नाही. इकडे पवन उभा आहे, बाकीचे बघत आहेत. नवरदेवानं छान असा कोट काढलेला आहे आणि आरसा आहे समोर, आरशामध्ये ते बघत आहेत की कोणता चांगला दिसते. आता ट्रायलमध्ये ते दुसरा कोट त्यांना घालून पाहायला सांगतायत, तर ते दुसरा घालून बघतात आता. तर त्यांना पसंत येईल ते तो घेतील. आता हा दुसरा हा साईडचा काढलेला आहे त्यांनी कोट, तर हा त्यांना पसंत आलेला आहे, तर त्या हा कोट घेणार आहे बहुतेक. तर ते आरशामध्ये पाहत आहेत कसा दिसत आहे कसा नाही. तर आता हे त्यांनी, आणि इकडे बघा सरे नवरदेव नवरदेव तुम्हाला दिसणार आहे. सर्वांनी रेडीमेड कपडे घेते, कोणी कोणी कोट घेते. आणि बघा खूप अशी तर खूपच सारे लोक असे कपडे घेण्यासाठी आलेले आहेत. आणि इकडे आम्ही घेतलेले आहेत तोरड्या घेतलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ काढलेला आहे, तोरड्या जोडवे.
दुकानला
आणि या होलसेल दुकानामध्ये आम्ही आलेलो आहे. बागडी ज्वेलर्स आहे Amravati मधला, तिथे आलेला आहे. तर इथे बघत आहेत, बसलेले आहेत इथं. आणि इकडे बघा सर्वजण बसलेले आहेत व्यवस्थित.
काय म्हणते?
आणि अनुची चालू आहे मस्ती, अनु खेळत आहे, वर जात आहे आणि तिथून बघत आहे आणि धावत खाली येत आहे.
त्याच्यावर नाही, त्याच्यावर नाही, इकडून आहे.
तर आम्ही दुकानामध्ये एंटर केलं होतं. हा तेव्हाचा व्हिडिओ आहे, थोडा मागं आलेला आहे. सुरुवातीला स्टार्टिंगला आम्ही दुकानामध्ये एंटर केलं होतं तेव्हाच आहे. खूपच गर्दी आहे बघा, खूपच चांगल्या साड्या लावलेल्या आहेत.
लय मोठं आहे नवरदेव.
गर्दी भरपूर अशी गर्दी आहे आणि लग्नाचेच कपडे घेण्यासाठी.